आज आपण प्रोटीनयुक्त मसुरीच्या डाळीची धिरडी कशी करायची ती बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात, चटपटीत होतात. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. कसे आहात मंडळी? मस्त ना? तर आज आपण करतोय मस्त असे प्रोटीनयुक्त मसुरीच्या डाळीचे धिरडे किंवा तुम्ही ह्याला डोसे देखील म्हणू शकता. अतिशय सुंदर होतात चवीला आणि भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
मसुरीच्या डाळीचे धिरडे तयार करण्यासाठी इथे पाव कप मसुरीची डाळ मी घेतलेली आहे. तर ही एका बोलमध्ये आधी काढून घेऊयात आपण मस्त, आणि ही डाळ 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर आता ही डाळ 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, जेणेकरून काही कचरा असेल, घाण असेल ती निघून जाण्यास मदत होते. आणि भरपूर प्रमाणात या डाळीमध्ये, मसुरीच्या डाळीमध्ये प्रथिन असतात, त्याच्यामुळे मसुरीची डाळ खाणं अतिशय आरोग्यासाठी उत्तम आहे. आणि आता यामध्ये पुरेसं पाणी घालायचं, डाळ भिजेल इतपत पाणी घालायचं आणि साधारण 2 तास तरी ही डाळ आपण भिजायला ठेवून देऊयात.
तर इथे ही मसुरीची डाळ साधारण मी 2 तास तरी भिजवून घेतलेली आहे. बघू शकाल की तुम्ही व्यवस्थित भिजलेली आहे. जर तुम्ही बोटाने तोडायला जाल तर इझिली ही डाळ तुटतीये, म्हणजेच ही डाळ व्यवस्थित आपली भिजवून तयार झालेली आहे. तर हे बघा, पाणी मी काढून टाकलेलं आहे. तर आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात मस्त. आता डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून झाली की यामध्ये साधारण एक हिरवी मिरची मी घालतीये. तुम्हाला तिखट जास्ती आवडत असेल तर तुम्ही तिखट जास्ती घातलं किंवा मिरची जास्ती घातली तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर याच्यामध्येच घालतीये एक छोटासा आल्याचा तुकडा. त्यानंतर थोडंसं पाणी घालतीये. झाकण लावूयात आपण आणि व्यवस्थित फाईन असं हे मिक्सरला दळून घ्यायचं आहे.
तर आता हे जे आपण वाटून घेतलेलं आहे तर ते इथे एक बोल घेतलेला आहे. तर या बोलमध्ये आपण हे जे वाटून घेतलेलं मिश्रण आहे तर हे मिश्रण यामध्ये घालून घेऊयात. मस्त थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून फिरवून ते पाणी पण मी ह्याच्यामध्ये घालून घेतेय. मिक्स करून घेऊयात हे. आता यामध्ये एक मोठा चमचा इथे मी तांदूळाचं पीठ घालतेय. एक मोठा चमचा तांदूळाचं पीठ घालून झालं की पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं, पाव चमचा हिंग घालायचा, एक मोठा चमचा धनेपूड घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. हे सर्व मिक्स करून घेऊयात. अजून साधारण 1 ते 2 चमचे मी ह्यामध्ये पाणी घालून घेणार आहे आणि छान व्यवस्थित असं सरसरीत ह्याचं बॅटर बनवून तयार करायचं आहे. मस्त हे बघा, अशा पद्धतीचं हे बॅटर तुमचं बनवून तयार झालेलं पाहिजे. मस्त छान दिसतंय, बघू शकाल इथे. आता यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि इथे अर्ध्या लिंबाचा मी रस पिळून घेतेय, म्हणजे त्यांनी एक छान चटपटीत टेस्ट लागते. मिक्स करून घेऊयात हे मस्त. आणि आता लगेचच आपण ह्याची धिरडी बनवायला घेऊयात. आता धिरडी तयार करण्यासाठी इथे एक पॅन गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. तर आता धिरडी तयार करताना पॅन किंवा जो तवा तुम्ही घेणार असाल तर तो तवा व्यवस्थित गरम असणं अतिशय गरजेचं आहे, तरच सुंदर जाळी पडते धिरड्यांना, अन्यथा सुंदर जाळी पडत नाही. तर आपण हा पॅन छान गरम झालेला आहे. आता यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेऊयात. हे तेल व्यवस्थित ब्रश करून घेऊयात. मस्त मी छोटे छोटे धिरडे करते, तुम्हाला हवं असेल तुम्ही मोठे जरी केले तरी सुद्धा चालू शकतं.
तर आता तेलसुद्धा व्यवस्थित छान गरम होऊन देऊयात. तेल छान आता गरम झालं की आता हे मिश्रण जे आपण तयार करून घेतलेलं आहे मसुरीच्या डाळीचं, हे खालतून व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. हे बघा, आणि थोडं थोडं हे आपल्याला पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला साईडने सोडायचं, नंतर मग मध्यभागी सोडायचं. मी अगदी छोटे छोटे करतेय. मस्त. आधी एक साईड शेकून घेऊयात, नंतर मग पलटवून घेऊयात. आणि जाळी बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर आलेली आहे. आता एक साईड व्यवस्थित भाजून झाली की पलटवून घेऊयात आपण. आहा, मस्त काय सुरेख दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही. रंग टेक्स्चर किती सुंदर आलेला आहे आणि जाळी बघू शकाल किती सुरेख पडलेली आहे. तर मस्त दोन्ही साईडने सुद्धा हे धिरडं व्यवस्थित आपलं भाजून झालेलं आहे. तर आता एका जाळीवरती हे धिरडं आपण काढून घेऊयात, जेणेकरून ते सॉगी होणार नाही. मस्त काय सुरेख दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही. आता अशाच पद्धतीने सर्व धिरडी बनवून तयार करतेय. तर अशा पद्धतीने इथे हे मसुरीच्या डाळीचे आपले धिरडे बनवून तयार आहेत. अतिशय सुंदर होतात चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा. रंग बघू शकाल, टेक्स्चर बघू शकाल, अतिशय सुंदर आलेला आहे. जाळी सुंदर पडते, चवीला अतिशय सुंदर लागतात आणि भरपूर सर प्रोटीनयुक्त हा नाश्ता आहे. लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. तुम्ही खा, घरातल्यांना पण खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा आवडेल ह्याची खात्री आहे. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.